श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. गुरुचरित्र या ग्रंथाचं नाव जरी ऐकलं तर अंगावर अगदी शहारे येतात. गुरुचरित्राचं पारायण करणं हे प्रत्येक भक्ताच्या नशिबात नसतं. बरेच असे दादा आहेत, ताई आहेत, तर ते प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करतात. प्रत्येक महिन्याला स्वामी त्यांच्याकडूनही सेवा करून घेतात. खरंच ते खूप नशीबवान आहेत, ते खरंच भक्तीने खूप खूप श्रीमंत आहेत. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे यातला जो 14वा अध्याय आणि 18वा अध्याय आहे याला विशेष महत्त्व आहे. 14वा अध्याय आणि 18वा अध्याय याला गुरुचरित्राचा मेरुमणी असंही म्हणलं जातं. तर हे गुरुचरित्राचा जो 14वा आणि 18वा अध्याय आहे, तर हे अध्याय कोणी कोणी वाचू शकतात, हे अध्याय का वाचावेत आणि या अध्यायाच्या पठणाने आपल्याला कोणती फलप्राप्ती होते याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे. हा प्रसादरूपी असा ग्रंथ आहे आणि याला पाचवा वेद असंही म्हणलं जातं. मानव जन्मामध्ये येऊन गुरुचरित्राचं पारायण हे एकदा तरी करावं असं म्हणलं जातं. त्याचबरोबर बघा, असंही म्हणलं जातं की वर्षातून आपल्या घरामध्ये 7 वेळेस गुरुचरित्राचं पारायण हे व्हायला पाहिजे. 7 वेळेस नाही तर कमीत कमी 3 वेळेस तरी गुरुचरित्राचं पारायण हे आपल्या घरामध्ये व्हायलाच पाहिजे. बघा, ज्यांच्या घरी असं हे घडतं, ज्यांच्या घरी गुरुचरित्राचं म्हणजे वर्षातून 3 वेळेस पारायण होतात, 7 वेळेस पारायण होतात, तर त्यांच्या घरामधील जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर निगेटिव्ह एनर्जी कुठेच राहत नाही. त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर असे वास्तुदोष सुद्धा दूर होतात. आणि जे ग्रह असतात, ग्रह आपले जर खराब असतील, राहू केतू शनी साडेसाती असू द्या, काहीही जे ग्रह असतात आपल्या कुंडलीवरती जे बसलेले ग्रह आहेत तर ते सुद्धा ग्रह आपले दुरुस्त होतात. म्हणजे एखादा ग्रह आपला म्हणजे बिघडलेला असेल तर त्याचा इफेक्ट आपल्या आयुष्यावर हवा तसा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर त्याचा होत नाही. एवढी शक्ती आपल्या गुरुचरित्राच्या पारायणामध्ये आहे. गुरुचरित्राच्या पारायणामध्ये असं सुद्धा लिहिलेलं आहे की देव आपल्यावर कोपले तर आपल्याला वाचवणारे हे आपले गुरु असतात, पण गुरु आपल्यावर एकदा कोपले तर आपल्याला देवही वाचवू शकत नाहीत. एवढं महत्त्व आपल्या गुरूंना आहे, एवढं महत्त्व आपल्या गुरुबळाला आहे. त्यामुळे आपला गुरुबळ कसा आपल्याला मजबूत करता येईल याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपला गुरुग्रह आपल्याला मजबूत करण्यासाठी आपल्या गुरूंची सेवा आपल्याला करायची आहे. आता बरेच भक्त आहेत, स्वामी भक्त आहेत, दत्त भक्त आहेत, तर त्यांची खूप इच्छा असते की आपण गुरुचरित्राचं पारायण करावं. प्रत्येक भक्तांना वाटत असतं, पण प्रत्येकांकडून ही सेवा महाराज करून घेत नाहीत. सेवा करणारे आपण नाहीत, सेवा करून घेणारे आपले महाराज आहेत, करता आणि करविता आपले महाराज आहेत. आपण आपल्या पद्धतीने प्रयत्न नक्कीच करायला पाहिजे सेवा करण्यासाठी, पण महाराजांच्या मनात आलं की आपल्याकडून ती सेवा करून घ्यायची तर ती कशाही पद्धतीने महाराज आपल्याकडून सेवा नक्कीच करून घेतात. पण आपली सुद्धा तेवढी प्रबळ इच्छा असावी लागते, आपली सुद्धा तेवढी प्रबळ तयारी असावी लागते, प्रबळ भक्ती आपली त्यांच्या प्रती असावी लागते. त्यावेळेस नक्कीच आपल्याकडून महाराजा त्यांची सेवा ही आपल्याकडून करून घेत असतात. असेही भक्त आहेत जे प्रत्येक महिन्याला ते गुरुचरित्राचं पारायण करतात आणि असेही भक्त आहेत की ज्यांनी आणखीन एकदाही गुरुचरित्राचं पारायण केलं नाही त्यांची इच्छा असूनही. असं घडतं. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे याच्यामध्ये एकूण 53 अध्याय आहेत आणि हा जो हे गुरुचरित्राचं जे पारायण असतं तर ते 7 दिवसामध्ये आपल्याला करता येतं, 3 दिवसामध्ये करता येतं. त्याचे नियम सुद्धा तसे थोडे कठीण आहेत, म्हणजे आपल्याला खास वेळ या पारायणासाठी काढावा लागतो. म्हणजे आपल्या एवढ्या रोजच्या दैनंदिन धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला सहजपणे हे गुरुचरित्राचं पारायण करता येत नाही. पण आपल्याला गुरुचरित्रातील जो 14वा अध्याय आहे आणि 18वा अध्याय आहे याचं नक्कीच आपल्याला रोज पठण करता येतं. बघा, 14वा अध्याय आणि 18वा अध्याय याला गुरुचरित्रातील मेरुमणी म्हणलं जातं, याला विशेष महत्त्व आहे. ही जी सेवा आहे 14वा अध्याय आणि 18वा अध्याय वाचायचा, ही सेवा कोणी कोणी करू शकतं तर सेवेला काहीही बंधन नाही, आपण प्रत्येक जण सेवा करू शकतो. तर 14वा अध्याय कोणी वाचायचा आणि 18वा अध्याय कोणी वाचायचा हे बघूया. जो 14वा अध्याय आहे गुरुचरित्रातील तो 14वा अध्यायामध्ये आपले महाराज नृसिंह सरस्वती यांनी त्यांच्या भक्ताला संकटातून, जो भक्त चारी बाजूनी घेरलेला होता, अशा भक्ताला नृसिंह सरस्वती महाराजांनी कसं बाहेर काढलं याबद्दलचा तो अध्याय आहे. त्याचबरोबर बघा, जो 18वा अध्याय आहे यामध्ये नृसिंह महाराजांनी दरिद्री ब्राह्मणाला त्यांनी आर्थिक संकटातून कसं बाहेर काढलं याबद्दल 18वा अध्याय आहे. त्यामुळे आपल्याला म्हणजे बघा, ज्यांच्या आयुष्यामध्ये संकट आहेत, म्हणजे एखाद्या कामामध्ये एखाद्या गोष्टीमध्ये ते खूप वाईट पद्धतीने फसले गेलेले आहेत, चारी बाजूंनी ते घेरले गेलेले आहेत संकटांनी, म्हणजे ते इतके त्यांना संकटामध्ये ते अडकलेले आहेत की त्यांना कोणाला सांगता सुद्धा येत नाही. असं इतकं संकट आपल्या आयुष्यामध्ये असू द्या, किंवा बघा आपले छोटी छोटी कामं आहेत किंवा आपण इतर दुसरे आपण काही करण्याचा प्रयत्न करतो, काही गोष्टी नवीन नवीन करण्याचा प्रयत्न करत असतो, अशा वेळेस सुद्धा आपल्याला यश येत नाही, प्रत्येक कामामध्ये अडथळा, प्रत्येक असंही बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये घडतं. तर त्यांनी आपल्या गुरुचरित्रातील जो 14वा अध्याय आहे तो 14वा अध्याय त्यांनी आजपासून जेव्हा केव्हा तुम्हाला हा व्हिडिओ भेटेल त्या दिवसापासून किंवा त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचायला सुरुवात करा. मी तुम्हाला लिहून देते, तुम्ही त्या संकटातून सहजपणे बाहेर पडाल. तुमच्या आयुष्यात जे काही संकट येत असतील, ज्या काही अडचणी येत असतील तर त्या नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर बघा, आता ज्यांच्या घरी आर्थिक परिस्थिती बिकट आहे, ज्यांना नेहमी नेहमी आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असतं, किंवा बघा असेही लोक असतात जे आपल्याकडून पैसे घेताना खूप गोड बोलत असतात आणि जेव्हा त्यांची पैसे देण्याची वेळ येते त्यावेळेस ते आपची अगदी बोलायची सुद्धा तयारी राहत नाही, असेही एवढे खराब वृत्तीचे लोक सुद्धा राहतात. तर अशा व्यक्तींकडे आपले पैसे अडकलेले असतील, आपल्या घरामध्ये पैसा तर येतो आहे पण पैसा हा व्यवस्थित घरामध्ये टिकत नाहीये, पैसे जाण्याचे मार्ग भरपूर झाले आहेत. जसं बघा, विनाकारण पैसा खर्च होत असतो, म्हणजे एखाद्या वेळेस आजार पण लागत असतं नेहमी नेहमी, किंवा एखादी विनाकारण कोर्ट कचेरी आपल्या मागे लागत असते, तर हे विनाकारण पैसे आपले अशा पद्धतीने खर्च होत असतात. म्हणजे आपण आता म्हणजे आता प्रत्येक आपली इच्छा असते प्रत्येकांची की आपण मागच्या वर्षी जिथे होतो तर तिथे पुढच्या वर्षी आपण त्याच्यापेक्षा पुढे काहीतरी काहीतरी चांगलं करावं, आपली पुढे काहीतरी प्रगती व्हावी असे प्रत्येकाला वाटत असतं. पण असं आपल्याबद्दल घडत नसेल. आपण वर्षानुवर्ष एकाच जागेत आहोत, वर्षानुवर्षे आपली काहीच प्रगती होत नाहीये. ही अडचणी असू द्या, बाकी तुमच्या आयुष्यामध्ये काहीही आर्थिक अडचणी असू द्या, तर त्यांनी गुरुचरित्रातील जो 18वा अध्याय आहे तर त्यांनी 18वा अध्याय नक्कीच वाचावा. तर आता ही सेवा कशी करायचं ते बघूया. 14वा अध्याय आणि 18वा अध्याय तुम्हाला म्हणजे ज्यांची जशी इच्छा आहे त्याप्रमाणे तुम्ही 14वा किंवा 18वा अध्याय, किंवा ज्यांची इच्छा आहे दोन्ही अध्याय वाचायचे तर त्यांनी नक्कीच दोन्ही अध्याय वाचू शकतात. बघा, ही सेवा आपल्याला संकल्प करून सुद्धा करता येते किंवा अगदी आपण नित्यसेवेमध्ये याचा समावेश करू शकतो. आता ज्यांना संकल्प करून ही सेवा करायची आहे तर त्यांनी पहिल्या दिवशी संकल्प करायचा. तुमची महाराजांना अडचण सांगा आणि अडचण सांगून तुम्ही आता ही सेवा आपल्या किती दिवस करणार आहात, म्हणजे आता आपल्याला 14वा अध्याय तुम्ही वाचणार असाल तर रोज आपल्याला 14वा अध्याय वाचायचा आहे, 18वा अध्याय वाचणार असाल तर रोज 18वा अध्याय वाचायचा आहे. म्हणजे आता समजा आपण ही सेवा 30 दिवस करणार आहोत कंटिन्यू, किंवा 45 दिवस करणार आहोत, 3 महिने करणार आहोत, 6 महिने करणार आहोत, असा तो आपल्याला संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा हे सगळ्या बऱ्याच जणांना माहिती आहे. ज्यांना माहिती नाही त्यांनी नक्कीच माझ्या चॅनलवरती सुद्धा संकल्प कसा करावा याबद्दल व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्कीच बघू शकता. त्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करायचं. माझ्या मते तरी आपण ही सेवा सुरुवात केली तर आपण कंटिन्यू ही 6 महिने सेवा करावी. महाराजांची प्रचिती अनुभव हे आल्याशिवाय राहणार नाहीत. किंवा बघा, ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची नाही, फक्त आपल्याला महाराजांची सेवा म्हणून करायची आहे, तर त्यांनी सुद्धा ही सेवा करू शकतात. जसं आपण बघा, आपण रोज आपल्या नित्यसेवेमध्ये आपल्या स्वामी समर्थांचं सारामृत वाचत असतो, त्याप्रमाणेच आपल्याला आपल्या 14वा अध्याय वाचताय आपण, 18वा अध्याय वाचताय किंवा 14-18 अध्याय हे आपण वाचू शकतो. बघा, हे म्हणजे 14वा आणि 18वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे तर आपल्याला आपला जे गुरुचरित्राचा ग्रंथ आहे तो ग्रंथ डायरेक्ट घेऊन हा अध्याय वाचायचा नाहीये, कारण गुरुचरित्राचा हा जो ग्रंथ आहे तो अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे आणि त्याला नेहमी नेहमी हाताळायचं नसतं. त्यामुळे आपल्याला 14वा अध्याय वाचायचा आहे ना, तर आपल्याला 14वा अध्यायाचा ग्रंथ भेटतो तो घ्यायचा, आणि जो 18वा अध्याय आहे त्याचा सुद्धा सेपरेट ग्रंथ भेटतो 18वा अध्यायाचा, तो घ्यायचा. किंवा बघा, ज्यांना दोन्ही वाचायची इच्छा आहे तर त्यांना 14वा आणि 18वा अध्याय असं जे कंबाईन असलेलं ते सुद्धा ग्रंथ आहे तो सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. याची किंमत खूप जास्त नाही, 10-20 रुपये अशा पद्धतीनेच आहे. तर हे तुम्हाला कुठेही धार्मिक ठिकाणी तुम्हाला सहजपणे भेटून जातं.
ही सेवा कशी कधी करता येते बघा, आपल्याला ही सेवा अगदी बघा आपली देवपूजा झाली सकाळी त्यावेळेस आपण ही सेवा करू शकतो, किंवा आपण संध्याकाळी दिवे लावलो त्यावेळेस आपण ही सेवा करू शकतो. तर ज्यांना 14वा आणि 18वा अध्याय दोन्ही वाचायचे आहे तर त्यांनी एक 14वा अध्याय सकाळी वाचायचा, 18वा अध्याय संध्याकाळी वाचायचा, किंवा तुम्हाला दोन्ही सकाळीसाठी तुम्हाला वेळ असेल तर सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा. आणि बघा याला जास्त वेळ लागत नाही, 10 मिनिटाच्या आत तुमचे 14वा आणि 18वा अध्याय हे वाचून होतील. इतका हे म्हणजे अध्याय छोटे आहेत, खूप मोठे नाहीत. त्याचबरोबर बघा हा आपण जेव्हा अध्याय वाचतो तर अध्याय आपल्याला कमीत कमी आपल्या कानांना ऐकू येईल अशा पद्धतीने आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. एका लयबद्ध पद्धतीने आपल्याला याचं पठण करायचं आहे. बघा प्रत्येक गुरुचरित्रातील जी प्रत्येक ओवी आहे तर ती अत्यंत पवित्र आहे आणि ही आपण त्या ओवी आपण आपल्या घरामध्ये त्याचं म्हणजे पठण करत असतो तर नक्कीच आपल्या घरातील जे निगेटिव्ह एनर्जी आहे ती नक्कीच नक्कीच दूर होते आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्यासुद्धा लवकर दूर होतील. म्हणजे तुम्हाला महाराज इतके अनुभव देतील, इतकी प्रचिती देतील, म्हणजे तुम्ही अगदी संकल्प करून ही सेवा करत असाल तरी तुम्ही त्याचा म्हणजे 14वा अध्याय आणि 18वा अध्याय तर याचा समावेश तुम्ही स्वतः तुमच्या नित्यसेवेमध्ये नक्की कराल. त्याचबरोबर बघा आता जसे गुरुचरित्राचे पारायण करताना जसे नियम आहेत, म्हणजे बरेच नियम आहेत, तर असे नियम पाळण्याची गरज आहे का ही सेवा करताना? तर असं काही नाहीये. ही आपण समजा आपण संकल्पयुक्त सेवा करतोय तर आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे. दत्त सेवेमध्ये कोणतीही आपण सेवा करताना मांसाहार हा कडकडीत वर्ज्य असतो. हा एक नियम सोडून आपल्याला यामध्ये कोणताही नियम पाळायचा नाही. अगदी ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही, एकधान्य म्हणजे जे काही गुरुचरित्राचे इतर नियम आहेत ते कोणतेही नियम आपल्याला पाळण्याची गरज नाही. मला महाराज प्रचिती तर नक्कीच देतील, त्याचबरोबर आपलं आचरण सुद्धा शुद्ध ठेवा. आपल्या वागण्यामुळे दुसऱ्या कोणाला त्रास होणार नाही याची काळजी आपण घ्या. आपलं मन शुद्ध असावं, आपलं आचरण हे नेहमी शुद्ध असावं. माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.